त्यावेळी हळद दळतात. हळदीचे गाणे भरपूर दिलेले आहेत मी, ते बघा, त्यांचे व्हिडिओ केलेले आहेत. पण हे थोडंसं हटके. जात ईश्वरा तिळा तिळ तो तांदळाचा घास, नवरा मुलगा बाई जसा मोत्याचा रे घोस. जात ईश्वेश्वरा तुला ओढून पाहिलं, माऊलीचं दूध तुझ्या कारणी लाविलं. हळद गजमज पिवळा रे तुझा शेला, तुमच्या आशीर्वादे बाळ नवरदेव झाला. तुमच्या आशीर्वादे बाळ नवरी ग झाली. हळद गजमज पिवळ्या ग शेजारणी, बाळ नवरदेव त्या बी तुण्या मैगारणी. बाई शेनवरी त्या बी तुण्या मैगारणी. जात ईश्वेश्वरा तुला सुपारी बांधली, तुझ्या आशीर्वादे बाळाला हळद लागली. तुझ्या आशीर्वादे बाईला हळद लागली. जात ईश्वेश्वरा तुला बांधली, तुला बांधली सुपारी. बाळाचं रे लग्न लग्न लागलं दुपारी. नवरी बाईचं लग्न लग्न लागलं दुपारी. जात ईश्वेश्वरा तू तर जड नको जाऊ, जोंधळाना मी शेदळ समी वल्ला गहू. जात ईश्वेश्वरा दळते मी रे हळदी, आई फुल स्वामिनी लग्नाला बोलवा ग आधी. हळदीचं जात जाऊ द्याणा दन्न दन्न, बाळणवर देव हार पिल माझं मन. बाळगणवरी हार पिल माझं मन. हळदीचं जात जाऊ द्याणा चारी जोड, बाळणवर देव होऊ द्याणा लाड कोड. बाई शेनवरी होऊ द्याणा लाड कोड. हळद गौली लावा तुम्ही थोडी थोडी, बाळणवर देव अंगे पुसती शेणा गोरी.
बाई शेणवरी अंगे पुसती शेणा गोरी, हळद गौरी तुम्ही लावा गौ गौ. बाळ नवरदेव त्याणी आईना लवू सऊ. बाळ शेनवरी तिनी आईनी लवू सऊ. हळद गौली धाडा दवाडी पाटण. बाळण लगीन हाय काय जवळ नेटण. बाईन लगीन हाय काय जवळ नेटण. हळद गौली धाडा दवाडी माणूस. बाळ शेनवर देव जसा मोतीन कणीस. बाई शेनवरी जसा मोतीन कणीस. वल्लीनी हळद दारू कानाला याणई. जवळ माले गाव सवालले लावू नई. असं हे हळदीचे गाणे लग्नाच्या वेळी म्हणतात. कसे वाटले ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.